Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Periodic classification of the elements हा खूप मोठा लेसन आहे, पण खूप इम्पॉर्टंट आणि पैकीचे पैकी मार्क्स मिळवून देणारा तुमचा लेसन आहे. तर याच्या अगोदर आपण खूप साऱ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहे या पिरियॉडिक क्लासिफिकेशनच्या. जर तुम्ही हा लेसन बघितला आपण इथे, तर आपण वेगवेगळे सायंटिस्ट आले, त्यांचा जो कालावधी आहे त्याच्यानुसार वेगवेगळे सायंटिस्ट आले आणि त्यांनी काय केलं, अभ्यास केलेला आहे. ह्या जे इलेमेंट्स आहेत त्या इलेमेंट्सला क्लासिफाय करण्याचं काम केलेलं आहे वेगवेगळ्या सायंटिस्टने. सगळ्यात पहिले बघितलं आहे डोबेरायनर्स जे आले आहे त्या डोबेरायनर्सने ट्रायोड्स काढलेले आहे. त्यानंतर न्यूलँड्सने काय केलं, त्यांना ऑक्टेवच्या फॉर्ममध्ये मांडलं. त्यानंतर मेंडेलिव्हने डायरेक्ट periodictable, हे ते जे तिघं पण आहे या तिघांनी काय घेतलं, मास, मास आणि मास हेच महत्वाचं त्यांनी घेतलेलं आहे. ही महत्वाची काय म्हणतात महत्वाची प्रॉपर्टी घेऊन सगळे जे इलेमेंट्स आहेत त्या इलेमेंट्सला काय केलं, क्लासिफाय करण्याचं काम केलेलं आहे. एलिमेंट्स अँड their classification म्हणजे हे 4 पॉईंट झालेले आहे. आणि शेवटचा आपला टॉपिक राहिलेला आहे मॉडर्न periodictable, की जो आता आपण ह्या सिच्युएशनमध्ये 118 इलेमेंट असलेला जो मॉडर्न periodictable वापरतो आहोत त्या 118 एलिमेंट असणाऱ्या मॉडर्न पिरियॉडिक टेबलचा आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, सो तर हा मॉडर्न periodictable कसा आहे चला व्यवस्थित छानपैकी समजून घेऊया. सो ह्या तीन जे आहे डोबेरायनर आहे त्यांनी काय केलं, तीन तीन इलेमेंटचे गट केले. पहिल्या आणि तिसऱ्या इलेमेंटचे ऍडिशन करून ती दुसऱ्या इलेमेंटच्या मीन बरोबर येते हे शोधून काढलं. त्यानंतर तुमचे न्यूलँड आले, न्यूलँडने काय केलं, पहिला आणि आठव्या इलेमेंटच्या प्रॉपर्टी सेम आहे कॅल्शियम पर्यंत. त्यानंतर 63 जे इलेमेंट आहे ते आपले जे मेंडेलिव्ह आहे यांनी ॲटॉमिक मास ही कन्सेप्ट घेऊन सगळ्या इलेमेंट्सला काय केलं, क्लासिफाय केलेलं आहे. आणि त्यानंतर आला मॉडर्न periodictable. आता मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये बघा, the scientific world did not know anything about the interior of the atom when Mendeleev put forth the periodic table. ज्यावेळेस मेंडेलिव्हचा काळ होता ना त्यावेळेस सायंटिस्टला माहिती नव्हतं की ॲटम जो आहे तो आतून कशाचा बनलेला आहे. आपल्याला आत्ता माहिती आहे की जो ॲटम आहे त्या ॲटमच्या आतमध्ये पॉझिटिव्ह चार्ज असणारे प्रोटॉन आहे, जे न्यूट्रल आहे ते न्यूट्रॉन आहे. त्याच्यानंतर त्याच्या भोवती जे आहे जे निगेटिव्ह चार्जवाले जे फिरत असतात ते काय असतात, इलेक्ट्रॉन आहेत. हे मेंडेलिव्हच्या काळात माहिती नव्हतं, पण जसा शोध लागत गेला तर ॲटमच्या आतमध्ये काय असतं हे सुद्धा माहिती झालं. मेंडेलिव्हच्या काळामध्ये हे माहिती नव्हतं. मेंडेलिव्हला जर हे माहिती असतं ना तर मेंडेलिव्हनी 100% ॲटॉमिक मास हीच बेसिक कन्सेप्ट घेतली असती आणि मॉडर्न periodictable मेंडेलिव्हनेच त्यावेळेस तयार केलं असतं. ठीक आहे, पण मेंडेलिव्हच्या काळात ॲटॉमिक नंबर जी कन्सेप्ट आहे ती माहितीच नव्हती. ठीक आहे. After the discovery of electron, scientists started exploring the relation between the electron number of an atom and the atomic number. ज्यावेळेस इलेक्ट्रॉनचा शोध लागलेला आहे, हा इलेक्ट्रॉनचा जो शोध आहे आता तुम्हाला एक ट्रिक सांगू का मी? इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन यांचे जे शोध आहे याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन्स जे आहे, याच्यावरती जर तुम्हाला प्रश्न आला की इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन आणि प्रोटॉनचा शोध कोणी लावला, तर एक इंटरेस्टिंग ट्रिक आहे माझ्याकडे. तर ट्रिक तुम्ही कायमस्वरूपी लाईफ टाईम लक्षात ठेवा, कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सुद्धा तुमच्या MPSC, UPSC किंवा तुम्ही कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्या, तिथे हा प्रश्न विचारला जातो म्हणजे जातो. तर माझ्याकडे ट्रिक काय आहे? ईट पर नाच. काय लक्षात ठेवायचं भाई, तुझे नाचना आहे ना तर ईट पे नाच के दिखा. म्हणजे तुला जर डान्स करायचा एवढा शौक आहे ना तर तुम्हाला विटेवर नाचून दाखव. हा, विटेवरती नाचून दाखव, ईट पर नाच. आता याच्यावरून तुम्ही लक्षात कसं ठेवायचं की कोणी कोणाचा शोध लावलेला आहे. सो ई म्हणजे इलेक्ट्रॉन, ई म्हणजे इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉनचा शोध लावला टॉम्सन. ट म्हणजे काय? टॉम्सन. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला सांगा मला? टॉम्सन. प म्हणजे प्रोटॉन, प म्हणजे प्रोटॉन. आणि प्रोटॉनचा शोध कोणी लावला? रुदरफोर्ड. प्रोटॉनचा शोध कोणी लावला आहे? रुदरफोर्ड या सायंटिस्टने लावलेला आहे. त्यानंतर एन म्हणजे न्यूट्रॉन, की जे ज्याच्यावरती कुठलाही चार्ज नसतो, त्याचा शोध कोणी लावला आहे? च, च म्हणजे चॅडविक, च म्हणजे चॅडविक. छान आहे की नाही? इंटरेस्टिंग ट्रिक आहे की नाही? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा तुम्हाला ही ट्रिक आवडली की नाही. भाई तेरे को नाचना है ना तो ईट पे नाच के दिखा, ईट पर नाच. E for electron, T for Thomson, P for proton, R for Rutherford, ना फॉर न्यूट्रॉन आणि च फॉर चॅडविक. अशा पद्धतीने हे तिघही ॲटम जो आहे, या ॲटमचे हे जे तिघही मेन इलेमेंट्स आहे यांचा शोध कोणी कोणी लागला हे मी तुम्हाला छानपैकी इथे ट्रिकने सांगितलेलं आहे. मग आता बघा, ज्या ज्या पद्धतीने इलेक्ट्रॉनचा शोध लावला सायंटिस्टने काय केलं, इलेक्ट्रॉन नंबर आणि तुमचा ॲटॉमिक नंबर यांचं कंपॅरिझन करायला सुरुवात केलं. कोणी? ह्या सगळ्या सायंटिस्टने. सायंटिस्ट बिचारे काही ना काही, काही ना काही प्रयोग हे करतच असतात. त्याच्यानुसार त्यांनी काय केलं, इलेक्ट्रॉन नंबर आणि ॲटॉमिक नंबर यांचं कम्पेअर करायला सुरुवात झालं. अरे इलेक्ट्रॉन नंबर आणि ॲटॉमिक नंबर हे सेमच येते, त्याच्यामध्ये जेवढे बाहेरच्या कक्षामध्ये जेवढे इलेक्ट्रॉन फिरताय ना तोच नंबर तुमचा ॲटॉमिक नंबर पण येतो आहे, असं त्यांच्या लक्षात आलं. The atomic number in Mendeleev's periodic table only indicate the serial number of the element. यांनी काय केलेलं आहे, फक्त सिरियल नंबर दाखवायचं काम केलेलं आहे मेंडेलिव्हच्या पिरियॉडिक टेबलमध्ये ॲटॉमिक नंबरने. इन 1913 AD, 1913 मध्ये the English scientist Henry Moseley, Henry Moseley नावाचा सायंटिस्ट आला, सगळ्यात महत्वाचा चौथा सायंटिस्ट. पहिला Dobereiner's triad, Newlands octave, Mendeleev's periodic table and then modern periodic table कोणी शोधला? हे सायंटिस्ट आले. सगळ्यात महत्वाची क्रांती घडून आणली कोणत्या या सायंटिस्टने? कोणते? मोसले. मोसले नावाचे सायंटिस्ट आलेले आहे. त्यांनी काय केलं बघा, त्यांनी काय सांगितलं आहे, मोसले नावाचे सायंटिस्ट सगळ्यात महत्वाचं, हेनरी मोसले.
त्यांनी काय सांगितलंय बघा, with the help of that experiment done using X-ray tube. त्यांनी एक्सरे ट्यूब, एक ट्यूब बनवली होती एक्सरे, ज्याच्यावरती एक्सरे पास केले अशी एक ट्यूब बनवली होती. That atomic number Z of an element correspond to the positive charge of the nucleus or the number of proton in the nucleus of the atom of that element. त्यानुसार त्याने काय केलं, ॲटमचा शोध घेतलेला आहे आणि ॲटमचा शोध, ॲटॉमिक नंबर काय आहे ही कन्सेप्ट त्याने जगाला सांगण्याचं काम केलेलं आहे. मग आता ॲटॉमिक नंबर, एक ट्रिक सांगू तुम्हाला, ॲटॉमिक नंबर कोणत्या अक्षराने लक्षात ठेवायचं, ॲटॉमिक नंबर. मग आता नंबरचा जो आहे हा नंबरचं पहिलं स्पेलिंग काय येतं, एन येतं. हा एनला जर आपण असा तिरपा केला तर काय होतं, तुमचा झेड तयार होतं. सो ॲटॉमिक नंबर झेडने शो करतात, ही साधी सोपी ट्रिक लक्षात ठेवायचं आहे. आणि atomic mass number काय करत असतात, तुमचा ए ने शो करत असतात. ठीक आहे. सो त्यांनी काय सांगितलं, the atomic number of an element positive charge, त्या इलेमेंटमध्ये किंवा त्या ॲटममध्ये जेवढे पॉझिटिव्ह चार्ज आहे, पॉझिटिव्ह चार्ज म्हणजे कोणतरी प्रोटॉन, तुम्हाला सांगितलं ना की इलेक्ट्रॉन कोणताही जो ॲटम आहे त्याच्या आत सेंटरमध्ये दोन प्रकारचे चार्ज असतात, एक असतो प्रोटॉन की ज्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज असतो, एक असतो न्यूट्रॉन की ज्याच्यावरती कुठलाही no charge, N for neutron, N for no charge. Trick कशी लक्षात ठेवायची, आता ही जशी ट्रिक लक्षात ठेवली, ईट पर नाच, ईट पर नाच ही काय आहे, कोणी कोणी कोणत्या कोणत्या याचा शोध लावला, त्या पद्धतीने तुम्हाला अजून एक ट्रिक सांगू का, एक ट्रिक सांगू का तुम्हाला, कशाची, कशावरती कुठला charge. So P for proton, P for positive charge, P for proton, P for positive charge लक्षात ठेवायचं, पी फॉर प्रोटॉन. त्यानंतर N for neutron, N for neutron, N for no charge, N for no charge, E for electron, E for electron, E for electron आणि त्याच्यावरती असतो नेगेटिव्ह चार्ज. काय असतो, नेगेटिव्ह चार्ज. हे तर लक्षात आहे, पी फॉर प्रोटॉन, हा प्रोटॉनचा पी, पॉझिटिव्ह चार्जचा पण पी, न्यूट्रॉनचा एन आणि नो चार्ज. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला चार्ज पण लक्षात राहणार आहे. तो म्हणतो की ॲटॉमिक जो नंबर आहे it correspond to the positive charge on the nucleus of the number the protons in the nucleus of the atom of that element. म्हणजे पॉझिटिव्ह नंबर आहे तोच त्याचा ॲटॉमिक नंबर आहे. This reveal that atomic number is more fundamental property of element than its atomic masses. मग ह्या सगळ्या बेसिक, कारण त्यांनी ॲटमच्या मध्ये काय काय आहे हे सगळं जाऊन शोधलेलं आहे, त्याच्यावरून ॲटॉमिक मास ही मेन कन्सेप्ट नाहीये, तर ॲटॉमिक नंबर ही मेन कन्सेप्ट आहे आणि हीच मेन कन्सेप्ट त्यांनी घेतली आणि संपूर्ण 118 इलेमेंट असणारा मूलद्रव्यांचा सेट तयार केला आणि त्यालाच आपण म्हणतो मॉडर्न periodictable. Okay, so आता हा मॉडर्न periodictable कसा दिसतो, काय आहे, हे सगळं आपण समजून घेऊया. आता महत्वाची फंक्शन, महत्वाची properties of elements are periodic function of their atomic number.
तुमचा मेंडेलिव्ह लॉ ऑफ का म्हणतो? मेंडेलिव्हनी काय सांगितलं होतं? Properties of elements are periodic function of their atomic mass number. मेंडेलिव्हने काय सांगितलं होतं की ॲटॉमिक मास नंबरनुसार काही विशिष्ट कालावधीनंतर काही इलेमेंट्स रिपीट होतात, त्यांच्या प्रॉपर्टीज रिपीट होतात, म्हणून त्यांनी त्या पद्धतीने त्या 63 इलेमेंट्सला हे केलं होतं. परंतु ज्यावेळेस ॲटॉमिक नंबरचा शोध लागलेला आहे त्याच्यानुसार मग आपला लॉ काय तयार होतो? That is properties of elements are periodic. Periodic म्हणजे repetitive, repetitive function of their atomic numbers. Atomic numbers जसे काय होतात, चेंज होतात, तसं काही इलेमेंट्स काय होत असतात, रिपीट होत असतात. हा मॉडर्न पिरियॉडिक टेबलचा लॉ आहे. आता या मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये अरेंजमेंट ऑफ the element कशी केलेली आहे तर सगळ्यात पहिले समजून घेऊया. In modern periodic table the classification of the element resulting from the arrangement of the elements in an increasing order of atomic number. जसं मेंडेलिफच्या पिरियॉडिक टेबलमध्ये ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार प्लेस केलं होतं इलेमेंटला, पण इथे मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये ॲटॉमिक मासला डायरेक्ट काढून टाकलं. काढून टाकलं म्हणजे त्याला सगळ्यात महत्वाचं महत्व कशाला दिलं त्यांनी? ॲटॉमिक नंबरला महत्व दिलं आणि त्यानुसार 118 इलेमेंटचं काय केलं, हा सेट तयार केलेला आहे. The properties of element can be predicted more accurately with the help of modern periodic table form on the basis of atomic number. म्हणजे त्याच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या आपण एक्झॅक्टली सांगू शकतो ज्यावेळेस आपल्याला त्याचे ॲटॉमिक नंबर माहिती आहेत त्याच्यामुळे. ऑल्सो आता या मॉडर्न पिरियॉडिक टेबलला अजून एक नाव आहे की जे तुम्हाला MCQs मध्ये विचारलं जाऊ शकतो. The modern periodic table is also called as a long form of periodic table. याला काय म्हणतात? लॉंग, विस्तारित रूप, long form of periodic table. So long form of periodic table कशाला म्हणतात रे? मॉडर्न पिरियॉडिक टेबलला. दुसरं नाव काय लक्षात ठेवायचं? Modern periodic table. Modern periodic टेबलचं दुसरं नाव काय आहे जरा कमेंट सेक्शन मध्ये लिहा. लॉंग, फक्त काय लक्षात ठेवायचं? Long form of periodic table. काय लक्षात ठेवायचं? Long form of periodic table. Long form of periodic table हे काय आहे त्याचं हे दुसरं नाव आहे. समानार्थी शब्द म्हणतो ना, आई, माता, जननी वगैरे, तसं पिरियॉडिक टेबलचं दुसरं नाव काय आहे? Long form of periodic table. Fill in the ब्लँक्सला important आहे. In the modern periodic table, the elements are arranged according with their atomic number. As a result of the drawbacks of Mendeleev periodic table appear to be removed. मेंडेलिव्हचे जेवढे ड्रॉबॅक होते सगळे निघून गेले ह्या मॉडर्न पिरियॉडिक टेबलमुळे. Okay, ambiguity about the position of hydrogen, but अजूनही जगासमोर अजून एक प्रश्न अजून एक की हायड्रोजनला नेमकं कुठे ठेवायचं? हायड्रोजन आहे त्याला फर्स्ट याच्यामध्ये टाकायचं की हॅलोजनमध्ये टाकायचं, हा जगासमोर अजूनही एक दिव्य प्रश्न आहे. ज्यावेळेस पुढचे सायंटिस्ट येतील ते हा प्रश्न सॉल्व्ह करतील, पण अजूनही हा प्रश्न काही सुटलेला नाही.
Okay, we have seen in previous standard the electronic configuration of element in which the electron are distributed in the shells around the nucleus. Okay, आता इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वगैरे ह्या सगळ्या कन्सेप्ट आपण समजून घेऊया. आता हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वगैरे आहे हे तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्याची काही काळजी करू नका. पण आता structure of modern periodic table काय आहे हे समजून घेऊया. The modern periodic table contain 7 horizontal rows call as the periods 1 to 7 आणि 18 व्हर्टिकल कॉलम कॉल ॲज the. आता चला समजून घेऊया स्टुडंट, हा आहे तुमचा मॉडर्न periodictable की ज्याच्यामध्ये काय आहे हे एकूण 118 इलेमेंट व्यवस्थित असे अरेंज केलेले आहे. तर तुमचे जे मॉडर्न periodictable आहे त्याचे एकूण तुमचे 4 ब्लॉक्स आहे. पहिला एस ब्लॉक, हे जो आहे इकडचा, हा जे दिसतोय ना तुम्हाला हे ऑरेंज कलर, हे ग्रीन, हा एस ब्लॉक आहे. त्याच्यानंतर इकडे काय आहे तुमचे हे पी ब्लॉक आहे, पी ब्लॉक. त्याच्यानंतर मध्ये जो दिसतोय तुमचा हा आहे डी ब्लॉक आणि खाली जे तुम्हाला दिसत आहेत हे आहे एफ ब्लॉक, म्हणजे लॅन्थनाइड आणि ॲक्टिनाइड यांना सेपरेट काय केलेलं आहे या मॉडर्न periodictable मध्ये स्थान दिलेलं आहे. मग परीक्षेला तुम्हाला प्रश्न विचारला जाईल किती ब्लॉक आहे, तर 4 ब्लॉक आहे. Which 4 block R, हे बघा इथे दाखवलेले आहे एस ब्लॉक, डी ब्लॉक. आता बघा एस ब्लॉकवर मी क्लिक केलं की तुम्हाला एस ब्लॉकचे इलेमेंट्स दिसतात इथे बघा, हे सगळे काय आहे तुमचे एस ब्लॉकचे इलेमेंट्स आहे. त्यानंतर समजा मी पी ब्लॉकला क्लिक केलेलं आहे तर तुम्हाला हे सगळे पी ब्लॉकचे इकडच्या साईडचे इलेमेंट हे दिसत आहे. त्यानंतर समजा मी डी ब्लॉकला क्लिक केलं, डी ब्लॉकचे म्हणजे मधले सगळे जे इलेमेंट्स आहे ते डी ब्लॉकचे आहे. आणि जर मी एफ ब्लॉकला क्लिक केलं तर तुम्हाला सगळे हे एफ म्हणजे लॅन्थनाइड आणि ॲक्टिनाइड हे जे इलेमेंट तुम्हाला दिसणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं तुमचे एस ब्लॉक जे इलेमेंट आहे याच्यामध्ये हे सगळे येणार आहे, हायड्रोजन, लिथियम, बेरिलियम, हे सगळे सगळे काय येणार आहे तुमचे एस ब्लॉकमध्ये. डी ब्लॉकमध्ये तुमचे ट्रान्झिशन सगळे जे इलेमेंट्स आहे. त्यानंतर पी ब्लॉकमध्ये पण काय येणार आहे तुमचे मेटल्सच येणार आहे. पण पी ब्लॉकचं एक आहे की याच्यामध्ये मेटल्स पण येणार तुमचे, नॉन मेटल्स पण येणार आणि मेटलॉइड पण येणार आहे. याच्यामध्ये सगळं मिक्सचर आहे कशामध्ये, पी ब्लॉकमध्ये. आणि एफ मध्ये काय आहे तुमचे इनर ट्रान्झिशन इलेमेंट्स आहेत हे सगळे, ह्या दोन खालच्या ज्या पायाजवळ सिरी हे काय आहे इनर ट्रान्झिशन आहे. आता इथपर्यंत कळलं तुम्हाला किती ब्लॉक आहे, 4 block. Which 4 block, S block, P block, D block and F block. Okay, all these are the 4 blocks. Now we have to see. आता बघा तुमच्या पुस्तकात काय सांगितलं आहे बघा, इथे लक्ष द्या सगळ्यांनी, त्याच्यानुसार मी तुम्हाला परत ते पण दाखवते आणि हे पण समजून घ्या.
1 to 7 काय आहे? Horizontal rows. 7 1 to 1 to 7 horizontal म्हणजे आडव्या ज्या लाईन आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत? रोज म्हणणार आहोत. त्यानंतर similar the 18 vertical column, 18 काय आहे? उभे कॉलम आहे, त्याला आपण कॉलम म्हणणार आहोत. The arrangement of periods and groups result in the formation of boxes. Atomic numbers are serially indicated in the upper part of this boxes. Okay, apart from these rows, two rows are shown separately at the bottom of the periodic table. ते पण सांगितलं तुम्हाला. They are called as lanthanide आणि actinide series. There are 118 boxes in the periodic table including two series. It means there are 118 places for the elements in the modern periodic table. Okay, so सगळी ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. The entire periodic table is divided into four blocks. हे महत्वाचं, हे पेपरला विचारलं जातं बरं का. कुठले? एस ब्लॉक इकडचा, पी ब्लॉक इकडचा की ज्याच्यामध्ये सगळे इलेमेंट मिक्स आहे, डी ब्लॉक मधला आणि शेवटचा काय आहे? एफ ब्लॉक म्हणजे लॅन्थनाइड आणि actinide. So the S block contains one and first आणि सेकंड ग्रुपचे इलेमेंट्स जे आहेत ते तुमच्या एस ब्लॉकमध्ये येणार आहे. The groups 13 to 18 are in a P block. इकडच्या साईडला बघितलं ना, ते 13 टू 18 जे आहे ते आहे तुमचे पी ब्लॉकमध्ये. The group 3 to 12 is a D block. मधला जो आहे तो 3 टू 12 आहे आणि लॅन्थनाइड ॲक्टनाइड ही वेगळी सिरीज आहे ती जी एफ ब्लॉकची आहे. The D block, D block म्हणजे मधले जे एलिमेंट्स आहेत त्याला आपण हे परीक्षेला फिल इन the ब्लँक्सला 100% विचारलं जाईल की डी ब्लॉक जे एलिमेंट आहे त्याला ट्रान्झिशन एलिमेंट्स म्हणतात. A zigzag bottom line can be drawn in the P block periodic table. They are called as three traditional types of the element that is are shown in the modern. ते पण सांगते तुम्हाला मी. सगळ्यात पहिले ब्लॉक समजून घेतले, एस ब्लॉक, डी ब्लॉक, इकडचा एस नंतर तिकडचं लक्षात ठेवायचं. एस म्हणजे ह्या साईडचा फर्स्ट आणि सेकंड ग्रुप काय आहे? एस ब्लॉक आहे. त्यानंतर इकडचे 13 टू 18 हे सगळे काय आहे तुमचे? पी ब्लॉक आहे. त्यानंतर डी ब्लॉक हे सगळे मधले तुमचे डी ब्लॉक आहे आणि एफ ब्लॉक म्हणजे तुमचे लॅन्थनाइड आणि ॲक्टनॉइड हे सिरीज आहे. आता या सगळ्यांमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचं समजून घ्यायचं आहे. समजा मी मेटलवर क्लिक केलं, मग तुम्हाला मेटल कुठले कुठले आहे, तर हे सगळे मेटल आहे तुमच्या एस ब्लॉक मधले, तुमच्या डी ब्लॉक मधले आणि पी ब्लॉकमध्ये सुद्धा काय आहे, हे सगळे मेटल आहे. मग जो कलर आला नाही ते काय आहे? ते एक तर नॉन मेटल आहे किंवा मेटलॉइड्स आहे. ठीक आहे. त्यानंतर आता समजा मी, पण त्याच्या अगोदर तुम्ही एक समजून घ्या की अशा हॉरिझॉन्टल 1 2 3 4 5 6 7 लाईन्स आहे. याला काय म्हणणार आहोत आपण? याला काय म्हणणार आहोत आपण? कॉलम म्हणणार आहोत. आणि एकूण असे 18, 1 2, समजा आपण 1 2 हे असे उभे जे आहेत ते 18 काय आहे तुमचे कॉलम्स आहेत. ठीक आहे, व्हर्टिकल रोज आणि हॉरिझॉन्टल कॉलम. त्याच्यानंतर बघा, समजा तुम्हाला मेटलॉइड्स कुठले आहेत, मेटलॉइड्स कुठले आहेत जर हे शोधायचे असेल तर तुम्हाला तुमच्या पिरियॉडिक टेबलमध्ये अशी झिगझॅग झिगझॅग लाईन दिसेल. मेटलॉइड म्हणजे असे की जे मेटलच्या पण प्रॉपर्टी शो करतात, नॉन मेटलच्या पण प्रॉपर्टी शो करतात. म्हणजे सिलिकॉन आहे, आर्सेनिक आहे, जर्मेनियम आहे. बघा ना इथे बोरॉन आहे, silicon, germanium, arsenic, antimony, tellurium आणि अस्टॅलिन हे सगळे काय आहे? मेटलॉइड आहे. हे काय करतात? मेटलच्या पण प्रॉपर्टी शो करतात आणि नॉन मेटलच्या प्रॉपर्टी. मेटल म्हणजे ते good conductor of heat and electricity पण आहे, पण किंवा काही जे मेटल आहे ते bad conductor of heat and electricity आहे, पण काही चमकतात सुद्धा. मेटलची प्रॉपर्टी ते चमकतात आणि good conductor of heat and electricity ही पण मेटलची, किंवा bad conductor of heat and electricity he non मेटलची property show करतात. हे आहे तुमचे मेटलॉइड की जे मेटल आणि नॉन मेटलच्या प्रॉपर्टी शो करत असतात. त्याच्यानंतर तुम्हाला अल्कली मेटल जर कोणी विचारलं की अल्कली मेटल कुठले आहे, तर हे आहे तुमचे सगळे अल्कली मेटल. लक्षात येतं बघा, छान हा periodictable आहे, त्याच्यावरून तुमच्या लगेच लक्षात येते. हे ऑरेंज कलरने जे दाखवले ते आहे तुमचे अल्कली मेटल. आता तुम्हाला विचारलं अल्कलाईन अर्थ मेटल कुठले आहे, अल्कलाईन अर्थ मेटल त्याच्या शेजारचाच हा पहिला कॉलम, हा काय दुसऱ्या शेजारचा दुसरा ग्रुप, याचे हे काय आहे, हिरव्या रंगाचे अल्कलाईन अर्थ मेटल. त्यानंतर तुम्हाला विचारलं ट्रान्झिशन मेटल. ट्रान्झिशन म्हणजे मधले, डी ब्लॉक मधले काय आहे तुमचे, हे परीक्षेला 100% येणार आहे, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं. हे तुमचा पहिला alkali metal, alkaline earth metal, transition metal मधले डी ब्लॉक मधले. त्यानंतर पोस्ट ट्रान्झिशन मेटल म्हणजे तुमचे हे पोस्ट ट्रान्झिशन मेटल आहे. ठीक आहे. त्यानंतर लॅन्थनाइड खालचे एल पासून सुरू आणि ऍक्टेनाइड एसी ऍक्टेनाइड पासून सुरू. आणि मेटलॉइड तुम्हाला दाखवले झिगझॅग झिगझॅग नाही का तुमच्या पुस्तकामध्ये वर्णन केलेलं आहे की मेटलॉइड्स कुठले आहे. ठीक आहे, हे झिगझॅग वाले काय सगळे मेटलॉइड आहे, थोडेसे आहे, 1 2 3 4 5 6 7, 7च आहे तुमचे. ठीक आहे, नाही रे किती 4 5 6 7, 7च आहे बरोबर. त्याच्यानंतर ऑदर, ऑदर हे असे दिलेले आहे. अननोन जे माहिती नाहीये, हे सगळे अननोन आहे बरं का. त्याच्यानंतर नॉन मेटल, नॉन मेटल की जे मेटलच्या प्रॉपर्टी शो करत नाही, नॉन मेटल लस्टर नाही, त्याच्यानंतर तुमचं मॅलिएबल नाही, डक्टाईल नाही. नॉन मेटल कुठले आहे? हायड्रोजन तुमचा, हेलियम आहे, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, phosphorus, sulphide, chlorine, argon, selenium, bromine, krypton, iodine, xenon, radon. म्हणजे हे सगळे नॉन मेटल बरं का, हे राजवायू जे 18व्या याच्यामधले आहेत ते 18व्या गणामधले. त्यानंतर नोबेल गॅसेस, हम तो भाई राजा है, हम किसी के रिएक्शन में भाग नहीं लेते, हिस्सा नहीं लेते. नोबेल गॅसेस आहे, राजासारखे राहतात नुसते, कशाच्या कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, शांत, कुठल्याच रिएक्शन मध्ये भाग घेत नाही. कोणते? नोबल गॅसेस म्हणजे hydrogen, neon, argon, krypton, xenon आणि रेडॉन हे काय आहे तुमचे Nobel gas आहे. आणि रिॲक्टिव्ह नॉन मेटल, रिॲक्टिव्ह खूप रिॲक्टिव्ह आहे, नॉन मेटल आहे पण ते रिॲक्टिव्ह आहे. हायड्रोजन आहे, carbon, nitrogen, oxygen, fluorine, phosphorus, sulphide, chlorine, selenium, bromine आणि आयोडीन. हे काय आहे? रिॲक्टिव्ह नॉन मेटल आहे. ते खूप रिॲक्शन करतात पण ते काय आहे? Non metal. Oxygen काय आहे? ऑक्सिजन मेटल आहे का? नाही, तो ऑक्सिजन हा गॅस आहे, तो नॉन मेटल आहे. त्याच्यानंतर फॉस्फरस, सल्फर, क्लोरीन हे सगळे काय आहे? नॉन मेटल आहे. सो हा झाला तुमचा मॉडर्न periodictable. आता समजा मी एखादा मेटल घेतला इथे. आता इथे एक माझ्याकडे एक इंटरेस्टिंग छान एक फीचर आहे माझ्याकडे की ज्याच्यामध्ये बघा सोडियम आहे. मी सोडियमवरती क्लिक केलं तर तिथे तुमचा ॲटॉमिक नंबर 11 दिसेल. त्याचा अपिअरन्स कसा दिसतो? Silvery white metallic. त्यानंतर फेज सॉलिड स्टेजमध्ये असतो, तो नेहमी आपला केरोसिनच्या बॉटलमध्ये ठेवतात. त्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह नंबर्स, त्याच्याविषयी हे सगळे नंबर्स पण दिलेले आहे बघा. त्याचं ही सगळी इन्फॉर्मेशन आपण म्हणतो ना कुंडली, ही कुंडलीच तुम्हाला ह्या पिरियडिक टेबलमध्ये. मास जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर बघा ॲटॉमिक मास काय आहे? 22.989. ॲटॉमिक मास अनसर्टिनिटी हे दिलेलं आहे. कोऑर्डिनेशन फर्स्ट पोझिशन, नंतर पिरियड थर्ड पिरियडमध्ये ग्रुप 1 मध्ये असतो. क्लासिफिकेशन, तो एस ब्लॉक इलेमेंट आहे, अल्कलाईन मेटल आहे, कंडक्टिव्ह आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आहे, त्यानंतर लिथोफाईल आहे. त्याच्यानंतर फ्रिक्वेन्सी आणि प्रेझेन्स बघा कुठे कुठे आढळतो, समुद्रामध्ये कुठे आढळतो, अर्बन सनमध्ये किती पर्सेंट, अर्थ क्रस्टमध्ये किती, ह्युमन बॉडीमध्ये किती असतो तुमचा सोडियम 0.14% असतो, सोलार सिस्टीममध्ये, हे सगळं सगळं दिलेलं आहे. कलर जर विचारला याचा कलर कसा असतो, या कलरचा कोड दिलेला आहे. ॲटॉमिक रॅडियस जर विचारली ती दिलेली आहे. त्या ॲटॉमिक रॅडियस तर वेगवेगळ्या प्रकारची दिलेली आहे. बघा किती सुंदर इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन ह्या तुम्हाला दिलेली आहे. टेम्परेचर बघा, टेम्परेचर मेल्ट कितीला होतं 370.944ला, नंतर बॉईल 1156ला, क्रिटिकल टेम्परेचर किती आहे, फ्लॅश पॉईंट, बापरे खूप साऱ्या ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही अशा गोष्टी इथे दिलेल्या आहे. त्यानंतर डेन्सिटी किती आहे, डेन्सिटी 0.968 दिलेली आहे लिक्विड डेन्सिटी. त्यानंतर हीट फीचर्स दिलेले आहे, ॲटॉमिक व्हॉल्यूम, फ्युजन हीट दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा अजून काय दिलेलं आहे बघा, speed of sound extension झाल्यावर 3200 एवढा आहे. Electrical resistance, magnetic features, paramagnetic आहे तो. त्यानंतर इलास्टिक फीचर्स, ताणू पण शकतो त्याला, bulk modulus, Young modulus, hardness किती आहे, एवढी हार्डनेस आहे. Etymological feature, soft silvery reactive element belonging to the group first periodic table, alkali metal आहे. It is highly reactive, oxidizing, बाहेर काढला की पेट घेतो, म्हणून तो नेहमी केरोसिनच्या बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवत असतात. सिम्बॉल ओरिजिन कुठे झालं, डिस्कवरी आणि आयसोलेशन फीचर कुठे कुठे, इंग्लंडमध्ये वगैरे त्याचा शोध लावला. प्रोडक्शन कसं करतात, बघा, युजेस काय आहे? There are few uses. However, it compounds are use in मेडिसिनमध्ये, औषधांमध्ये यूज होतो, ॲग्रिकल्चरमध्ये यूज करतो, फोटोग्राफीमध्ये सोडियमचा उपयोग करतात. सोडियम क्लोराईड जे मीठ आहे, टेबल सॉल्ट, त्याच्यापासून बनवतात. Liquid sodium is sometimes use to cool nuclear reactor. Nuclear reactor जे आहे ते कूल करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यानंतर रेडिओ ॲक्टिव्ह फीचर, स्टेबल आहे तो. इलेक्ट्रॉन ॲफिनिटी दिलेली आहे. खूप सारे फीचर्स आहे. डायपोल पोलॅरिटी दिलेली आहे, केज फीचर्स आणि इलेक्ट्रॉन अँड क्वांटम फीचर्स, हे सगळ्या गोष्टी आपल्याला हे मस्त दिलेलं आहे. शेल्स, शेल काय आहे? तुमचं 11 आहे ना? सेकंड शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन, म्हणजे पहिल्या शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात, दुसऱ्या शेलमध्ये 8 आणि तिसऱ्या शेलमध्ये 1 इलेक्ट्रॉन असतात. आणि आयोनायझेशन पोलॅरिटी एनर्जी दिलेली आहे, ही त्याची एनर्जी आहे. ओके, हे सगळे फीचर्स एका मेटलचे दिलेले आहे. तसं तुम्ही कुठल्याही मेटलचे शोधू शकता. सो अशा पद्धतीने मॉडर्न periodictable काय आहे तो मी छानपैकी तुम्हाला इथे समजावून सांगितलेला आहे. तर सगळ्यात महत्वाचं लक्षात राहील तुमच्या, किती ब्लॉक आहे? S block, P block, D block आणि खाली तुमचे हे काय सांगितले मी, हे दोन काय सांगितले? एफ ब्लॉक, लॅन्थनाइड आणि ॲक्टनाइड. हा तुमचा डी ब्लॉक, हा तुमचा एस ब्लॉक, हा तुमचा पी ब्लॉक. ठीक आहे, एकूण 4 ब्लॉक्स आहेत. त्याच्यानंतर हा फर्स्ट आणि सेकंड, याच्यामध्ये काय काय असतात, याच्यामध्ये काय काय असतं, सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलं आहे. एकदा रिव्हिजन करा, याच्यावरती 100% प्रश्न हे विचारले जात असतात. ट्रान्झिशन, याला इनर ट्रान्झिशन म्हणतात, याला ट्रान्झिशन एलिमेंट म्हणतात, याला इनर ट्रान्झिशन म्हणतात. ओके, याच्यामध्ये सगळे मिक्स असतात, मेटल, नॉन मेटल, मेटलॉइड्स असतात. ओके, याच्यामध्ये मेटल्स असतात. ठीक आहे, सो अशा पद्धतीने मॉडर्न periodictable आज मी तुम्हाला डिटेलमध्ये छानपैकी समजावून सांगते. आता इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन डिटेलमध्ये समजून घेऊया. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशा इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.